महाराष्ट्रात राष्ट्रवादी शरद पवार गटाला बारामतीच्या सुप्रिया सुळेंसह इतर सात जागी अभूतपूर्व यश मिळाल्याने धुळ्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने महानगरपालिका चौकात एकमेकांना पेढे भरवत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला आहे. यावेळी पदाधिकाऱ्यांना नाचण्याचा मोह देखील आवरता आला नाही. राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणाला जनता कंटाळली होती. शरद पवारांचा पक्ष देखील फोडण्यात आला. पक्षातील काही संधी संधी साधू व गद्दारांनी पवारांची साथ सोडली. मात्र अशा परिस्थितीत महाराष्ट्रातील जनता शरद पवारांच्या पाठीशी उभी राहून त्यांनी गद्दारांना धडा शिकवत आठ जागी यश मिळवून दिले आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांनी. याप्रसंगी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, जोसेफ मलबारी, अण्णा सूर्यवंशी, वाल्मिक मराठे, अशोक धुळकर, राजेंद्र चौधरी, गोरख शर्मा, किरण बागुल, कुणाल वाघ यांच्यासह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आश्चर्यकारक या ठिकाणी निकाल लागलेला आहे. महाराष्ट्राची जनतेने आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना पाठबळ देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे मोठ्या मताधिक्याने बारामतीमध्ये निवडून आलेले आहे. आमच्याकडे फक्त तीन खासदार असताना आज महाराष्ट्राच्या जनतेने आम्हाला सात खासदार निवडून दिलेले आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या ठिकाणी महाराष्ट्रात केलेलं आहे. आम्ही महाराष्ट्राच्या जनतेचे तमाम कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आदरणीय पवार साहेब हेच आमचं रोल मॉडेल आणि याच ठिकाणी आमचं प्रतीक आहे, या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये सिद्ध केलेलं आहे. म्हणून आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोठा जल्लोष केला. ढोलताशाच्या गजरामध्ये एकमेकांना पेढे खाऊ घातले आणि या ठिकाणी जोरजोराने घोषणा देऊन विजयाच्या या ठिकाणी जल्लोष केलेला आहे, असं या, या ठिकाणी मी नम्रपणे सांगू इच्छितो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.